नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि तुमचं स्वागत आहे ॲग्री सरकार यूट्यूब चॅनलमध्ये. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुरीला फुलधारणा मात्र चांगली झालेली, पण भरपूर शेतकऱ्याला समस्या काय आल्या की तुरीची फुलगळ खूप होते. आता तुरीच्या बुडाखाली जर बघितलं तर असे फुलं तुम्हाला गळ्याला दिसतं. आमच्यासुद्धा तुरीची मित्रांनो फुलगळ झाली, तर याचे पाच सहा कारण आहेत. ह्या कारणामुळे तुरीची फुलगळ होते. आता सगळेजण तुम्हाला तर सांगतील की बा तुरीची फुलधारणा कशी करायची, जास्त फुलधारणा कशी वाढवायची, कोणती फवारणी घ्यायची, पण तुम्हाला कुणी हे सांगत नाही की तुरीची फुलगळ का होते. आणि जर आपण फुलगळ जर कमी केली तर नक्कीच त्याचं रूपांतर शेंगामध्ये होणार आहे. फुलांची संख्या आपल्याला जास्तीत जास्त पाहिजे असते. तुम्ही तर फुलांची संख्या फवारणीमधून आणताल, पण जर तुम्ही फुलगळ जर थांबवलं नाही तर तुम्हाला उत्पादन येणार नाही. तुम्ही कितीही फवारण्या केल्या, काही जरी केलं तरी नियंत्रण होणार नाही. चुकीचे व्यवस्थापन, चुकीच्या वेळेस पाणी देणं असेल, चुकीचं बुरशीनाशक वापरणं असेल, हाय पॉवर कीटकनाशकं वापरणं असतील, कॅल्शियम बोरांची कमी असेल, त्यानंतर वातावरण बदल असेल, अति थंडी असेल, धुकं पडलं असेल, ह्या भरपूर कारण मित्रांनो पाच सहा कारण आहेत तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे फुलगळ होते. तुम्ही जर याची काळजी घेतली तर कमी खर्चामध्ये हे नियोजन आहे मित्रांनो, तुम्हाला याचं शंभर टक्के रूपांतर शेंगामध्ये होईल आणि तुमची फुलगळ दोन तीन दिवसामध्ये स्टॉप होऊन जाईल. तर सर्व प्रकारचे नियोजन ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्ही जर ही काळजी जर घेतली तर तुरीच्या उत्पादनामध्ये तुम्हाला तीन ते पाच क्विंटलची वाढ गॅरंटेड भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असताना आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी मित्रांनो प्रश्न येतो की आता तुरीची फुलगळ का होते. आता तुम्ही पाठीमागं बघू शकता की मित्रांनो, आता आमच्या ह्या तुरीच्या बुडाखाली फुलगळ होती, तर आम्ही काय केलं, आता ही फुलगळ होण्याचं मुख्य कारण सर्वात आधी कॅल्शियम आणि बोरांची कमतरता. तर कॅल्शियम तुम्हाला सहज उपलब्ध होईल, जमिनीमध्ये उपलब्ध पण असतं, नाहीतर तुम्हाला उपाय काय काय करावं लागेल की कॅल्शियम आणि बोरांची तुम्हाला तुरीवर फवारणी घ्यावी लागेल. म्हणजे बोरान वीस टक्के असेल किंवा कॅल्शियम वेगळं असेल, त्यापेक्षा मग एखादं तुम्ही मिक्स मायक्रोन्यूट्रन जे असतं चिलटेड स्वरूपातलं ते जरी तुम्ही फवारलं केलं तरी कॅल्शियम आणि बोरांमुळे तुमची फुलगळ होणार नाही, फळगळ होणार नाही. हे एक मित्रांनो पहिलं कारण झालं. त्यानंतर मित्रांनो दुसरं कारण काय की प्रकाश संश्लेषण क्रिया ही कमी होते. आता जास्त थंडी असते ह्या थंडीच्या दिवसामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये, आणि तुम्हाला जो उन्हाचा कालावधी हा कमी भेटतो, सहा तासच भेटतो ऊन, चार वाजल्यापासून पुन्हा गार वातावरण होतं, सकाळी आठ वाजेपर्यंत असतं, मग प्रकाश संश्लेषण क्रिया कमी होते आणि त्याच्यामुळे सुद्धा फुलगळ होते. तर प्रकाश संश्लेषण क्रिया जर आपल्याला वाढवायची असेल तर तुम्ही झिंक जे चिलटेड स्वरूपातलं येतं बारा टक्के ई डी टी, ते तुम्ही फवारणीमध्ये जर वापरलं तर ते तुमची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली करतं, पानं हिरवेगार करतं आणि फुलगळ सुद्धा होऊन देत नाही. हे एक मित्रांनो दुसरं कारण झालं, त्याचा उपाय सुद्धा सांगितला. त्यानंतर मित्रांनो तिसरं कारण काय की धुकं, अति जास्त प्रमाणामध्ये धुकं. आता ह्या धुक्यावर उपाय काय, धुक्यावर मित्रांनो दोनच उपाय आहेत. म्हणजे जे पण मी आता तूर शेती करतोय दहा वर्षापासून त्यामध्ये मी दोनच उपाय वापरतो. त्यातला दुसरा उपाय हा खूपच कष्टदायी, पण एक सोपा उपाय आहे तुम्हा तुम्हाला मी सांगतो. आता हे बुसकाट आहे मित्रांनो, आता हे सोयाबीनचं बुसकाट आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जी पण आता आपली तूर वगैरे असेल आसपास, तर तुरीच्या काय करायचं, कोपऱ्यावर म्हणा किंवा तुरीच्या मध्ये एक पाच सहा ढिगारे आपल्याला असे सोयाबीनच्या बुसकाटाचे करा, उडदाचे बुसकाटाचे करा, कुठलंही बुसकाट असू द्या. तर हे काय करायचं मित्रांनो, जरा ओल्या स्वरूपात नसायला पाहिजे, म्हणजे एकदम कडक वाळलेलं नसावं, आपल्याला ह्याचा धूर करा.
पण मोठे.
हा तर मित्रांनो तिसरं जे कारण आहे की तुरीची फुलगळ होण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की जास्त प्रमाणामध्ये धुकं पडणं. आता तुम्ही बघू शकता की हा नोव्हेंबर महिना, नोव्हेंबर महिन्यामध्ये थंडी जास्त राहते. सकाळी आठ वाजेपर्यंत सुद्धा गार वातावरण राहतं आणि चार वाजल्यापासून पुढं राहतं, म्हणजे जेमतेम सहा ते आठ तासच आपल्याला उन्हाचे भेटतात. आणि ह्या कमी उन्हामुळे किंवा जास्त थंडीमुळे आपल्या तुरीमध्ये जी आहे ती फुलगळ होत असते. तर याच्यावर उपाय दोन आहेत. तर दुसरा जो उपाय मित्रांनो तो खूप कष्टदायी आहे. एक सगळ्यात सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो. दोन उपायामध्ये काय, तर एक तर तुम्हाला काय करायचं, तुरीमध्ये जे आहे याचं बुसकाट टाकून कुठं पण ढिगारे करून तुरीमध्ये एक पाच सात आठ दहा ढिगारे करायचे आणि त्याचा धूर करायचा. धुरीमुळे काय होतं, तुरीवरची आर्द्रता कमी होते, धुकं कमी होतं. दुसरा उपाय काय मित्रांनो, तुम्ही पाण्याची फवारणी करू शकता. निखळ पाणी, त्याच्यामध्ये काही मिक्स करायची गरज नाही. ते जरी पाणी फवारलं, जास्त प्रमाणात पाणी फवारायचं, कमी पाणी फवारायचं नाही, तरी सुद्धा तुरीवरच्या पानावरचं धुकं कमी होतं, द्रव कमी होतात. हा एक उपाय. पण पाणी फवारायचं खूप कष्टदायी, तुरीमध्ये शिरता येत नाही, मजुरांचा खर्च वाढतो. सगळ्यात चांगला उपाय काय मित्रांनो, तुरीच्या मध्ये मध किंवा तुरीच्या कडेने तुमच्या शेतामध्ये ज्याप्रमाणे असं वारा जाईल तर तुम्हाला असं धूर करायचा आहे. हा धूर करताना तुम्ही सोयाबीनचं बुसकट वापरा, उडदाचं वापरा, कुठलंही बुसकट वापरा, असा धूर झाला पाहिजे. ह्या धुरीमुळे काय होतं मित्रांनो, धुकं जे आहे कमी होतं. आता हे करताना मात्र तुम्हाला काळजी काय घ्यायची, तुम्ही संध्याकाळी करा, एक सहाच्या दरम्यान करा किंवा सकाळी सकाळी येऊन सहा वाजता करा, म्हणजे ज्या टायमाला धुकं असतं म्हणजे तुरीला फुलाचा धोका कमी होतो. हे एक मित्रांनो तिसरं कारण झालं, याचा उपाय सुद्धा सांगितला मी तुम्हाला. चौथं कारण काय मित्रांनो, अति पाण्याचा वापर. अति पाण्याचा वापर हा केव्हा होतो, आता पाऊस काळ संपलेला आहे, सात आठ दहा दिवस झाले तर, आणि शेतकऱ्याला वाटतं आता जमिनीमध्ये ओल कमी आहे, तो पाणी देतो आणि त्यात देतो जास्त पाणी. आता तुरीला जर अति पाणी जर दिलं तर तुम्हाला स्ट्रे डायरेक्ट शॉक निर्माण होतो आणि तुरीची फुलगळ होते. पाणी देताना आपल्याला काय करायचं आहे, तुरीला हलकं पाणी द्यायचं, पळतं पाणी द्यायचं आणि ते सुद्धा तुरीच्या एकदम शंभर टक्के जर तुरीची फुलं अवस्था असेल, पन्नास टक्के फुलं अवस्था असेल, अशामध्ये पाणी द्यायचं टाळायचं. तुरीला दहा पंधरा टक्के फुलं असेल त्यावेळेस एक तर पाणी द्या, किंवा तुरीचे पूर्ण फुलं होऊन द्या, ज्यावेळेस तुम्हाला शेंगाचं रूपांतर दिसेल त्यावेळेस पाणी द्या. हा एक मित्रांनो गोष्टी झाला. त्यानंतर मित्रांनो हाय पॉवरचे कीटकनाशक. हाय पॉवरचे कीटकनाशकं हे तुरीच्या फुल अवस्थेमध्ये अतिशय धोकादायक असतात. आपल्याला हाय पॉवर कीटकनाशकं जमत नाहीत. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की गॅस पॉयझन हे तुरीला धोकादायक असतात. म्हणजे क्लोरो असेल, सायपरमिथेन असेल, प्रोपेनोफॉस असेल, क्युनालफॉस असेल, हे फॉस पॉय घटक असलेले किंवा गॅस पॉयझन आपल्याला तुरीच्या फुल अवस्थेमध्ये जर तुम्ही फवारलं तर तुरीवर डायरेक्ट मित्रांनो जळजळ निर्माण होते. तर त्याच्यामुळे आपल्याला तुरीच्या फुलावस्थेमध्ये हाय पॉवर कीटकनाशकं वापरायचे नाहीत. हा एक मित्रांनो चौथं कारण जाईल. ह्याचा उपाय सुद्धा तुम्हाला सांगितला की तुम्ही ह्याच्या जागी तुम्ही इमामॅक्टिन वापरा, कोराजन वापरा, हे तुम्हाला जमताल तुरीमध्ये. तसंच आता मित्रांनो विषय येतो की त्यानंतर पाचवं कारण काय की तुरीची फुलगळ होण्याची.
तुरीवर मित्रांनो फुल अवस्थेमध्ये रसशोषक कीटकांचा प्रादुर्भाव असतो, म्हणजे हिरवा तुडतुडा असेल. आता हा तुडतुडा काय करतो मित्रांनो, तुरीचे फुलं डॅमेज करतो, फुलगळ चालू करतो. मग ह्या तुडतुड्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर तुरीच्या फुलं अवस्थेमध्ये जसं की सोलोमन असेल, त्यानंतर कॉन्फिडर असेल, किंवा तुम्ही सगळ्यात सोपं आपलं अलिका ज्याच्यामध्ये थायमेक्टोझॉन घटक आहे तो सुद्धा तुमच्या तुडतुड्या नियंत्रण करतो. बाकी हाय पॉवर जे आहे ते फवारू नका. हे तुरीचं तुडतुडा एक हा मित्रांनो पाचवं कारण झालं. आणि सहावं आणि शेवटचं कारण काय मित्रांनो, परागीकरण होत नाही. अति थंडी किंवा हवामान बदलामुळे आपल्याला परागीकरण चांगलं भेटत नाही. जर परागीकरण आपल्याला सुधारायचं असेल तुरीच्या फुलं अवस्थेमध्ये तर तुम्ही बोरॉन, मी तुम्हाला आधीच सांगितलं बोरॉनमुळे परागीकरण सुधारतं आणि झिंक सुद्धा सांगितले. म्हणजे तुम्ही काय करायचे, सूक्ष्म अन्नद्रव्याचे फवारणीमध्ये वापर करायचा. कॅल्शियम असेल, बोरॉन असेल, झिंक असेल, याच्यामध्ये फुलगळ थांबल. आणि हाय पॉवर कीटकनाशकं वापरायची नाही तर असा धूर करून तुम्ही धुकं जे आहे ते तुरीवरचं घालू शकता किंवा पाण्याची फवारणी करू शकता. हे जर नियोजन जर तुम्ही तुरीमध्ये केलं तर तुम्हाला तुरीची अशी फुलगळ जी होते ही समस्या तुम्हाला दिसणार नाही. आम्ही हा उपाय करत असतो मित्रांनो, हा कमी खर्चातला उपाय, याने सुद्धा चांगलं नियंत्रण होतं. काळजी घ्या, कारण की तुरीच्या फुल अवस्थेमध्येच आपल्याला उत्पादन पन्नास टक्क्यांनी वाढायची शक्यताही जास्त असते. आणि याच्यामध्ये जर चुका करताल तर तुम्हाला फुलगळ होते. आणि नंतर मग काय करता तुम्ही रासायनिक प्रकार घेतात, म्हणजे बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स आहे. आता नुसतं सेपरेट बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स प्रति पंपाला पाच एम एल जरी फवारलं तुम्ही तरी सुद्धा तुरीची फुलगळ ही नियंत्रणात येते. पण ते पुन्हा खर्चिक विषय होतो, तुरीमध्ये शिरता येत नाही, फवारता येत नाही. मग हे उपाय करा, फक्त प्लॅनोफिक्स सोबत दुसरं काही मिक्स करू नका. काही जण म्हणतील की आम्ही दुसरं फवार, मित्रांनो नाही, प्लॅनोफिक्सच तुमच्या तुरीची फुलगळ थांबू शकते जर फवारणीमधून वापरायचं असेल तर. मित्रांनो अशा प्रकारचं नियोजन तुम्ही तुरीमध्ये करा, नक्कीच तुम्हाला उत्पादनामध्ये वाढ येईल. तर काळजी काय घ्यायची की पेट्रोलवरचा पंप जो आहे तो हाय प्रेशर पंप किंवा एस टी पीने फवारणी करायची नाही कधीही तुरीच्या फुलावस्थेमध्ये. तुम्ही चार्जिंगचा पंप वापरा, तुम्हाला सुंदर रिझल्ट तुरीमध्ये येईल. हाय प्रेशरमुळे फुलगळ होत असते, ही एक काळजी तुम्हाला घ्यायची. कडक उन्हामध्ये फवारण्या कधीही करत जाऊ नका, रिझल्ट कसलाही येत नसतो. कवळ्या उन्हामध्ये फवारणी करा, सकाळी दहा वाजल्याच्या आतमध्ये, संध्याकाळी चारच्या पुढं, तर तुम्हाला रिझल्ट येईल. आणि तुरीच्या फुल अवस्थेमध्ये पाण्याचं प्रमाण कमी वापरू नका, पाण्याचं प्रमाण जास्त वापरा, औषधाचं प्रमाण कमी वापरा, म्हणजे डबल बेनिफिट होतो, धुकंसुद्धा जाईल आणि तुरीला रिझल्टसुद्धा चांगला भेटेल, शॉक बसणार नाही फुल अवस्थेमध्ये. ही काळजी घ्या. अनावश्यक खर्च टाळा, उत्पादन आणि खर्चाचं गणित जर जुळलं तरच आपल्याला शेती परवडत असते. तूर हे पीक मित्रांनो दोन हंगामाचं पीक आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही चुका करताल तर दोन्ही हंगाम आपले वाया जातात. पुन्हा तुरीवर मित्रांनो दुसरं पीक चांगलं येत नाही, तुरीवर तुम्हाला ऊस घ्यायला जमतो. काही जण तूर निघाल्यानंतर गहू करतात, पण म्हणावं तसं उत्पादन गव्हामध्ये सुद्धा येत नाही. ह्या काळजी घ्या मित्रांनो, नक्कीच तुम्हाला तुरीमध्ये सुद्धा दहा ते बारा क्विंटलचा उतारा भेटून जाईल. आपल्या चॅनलवर याचं नियोजन संपूर्ण टाकलेलं असतं, कमी खर्चामधलंच हे नियोजन आहे. कुठलं एक नियोजन करा, चांगला रिझल्ट तुम्हाला तुरीमध्ये भेटून जाईल. बाकी मी जे सांगितलं हे नियोजन करा. तुरीबद्दलची संपूर्ण फवारणी कशी करायची याच्या व्हिडिओ सुद्धा मी टाकल्या, ते जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर ही माहिती जी आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक सुद्धा करा व्हिडिओला. व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.